मतदारसंघात बघितलं, सीमा तपासणी नाके भरपूर आहेत, जसं कर्नाटक बॉर्डर आहे, काय बॉर्डर आहे, त्याची काय एकूण येणारी कॅश, अशा अनेक प्रकरणं आहेत, काय त्याच्यासाठी पोलिसांनी बंदोबस्त केलेला आहे, काय त्याचं सगळं उपाययोजना राबवल्या जातात?
प्रत्येक अ, अ, जे इंटरस्टेट बॉर्डर्स आहे, चार इंटरस्टेट बॉर्डर्स येतात आमच्या जिल्ह्यामध्ये, तिथं आम्ही चेकपोस्ट लावणार आहे, इंटरस्टेट चेकपोस्ट. आणि तिथं अ, दोन्ही आमचं ना टीम आणि अ, कर्नाटकचं टीम ते आजूबाजूमध्ये अ, क- कार्यरत असणार आहे. त्याच्यामध्ये जे इलिगल वस्तू असतील किंवा लिकर असतील या गुटखा असतील या बाकी जे मुवमेंट, इलिगल गुड्स मुवमेंट होऊ शकतं, त्याच्यावरती नक्की आमचं कारवाई होणार. सेकंड आहे की जे फ्लाईंग स्क्वॉड्स आमचं प्रत्येक अ, ठिकाणी स्थापन होणार आहे, चाळीस फ्लाईंग स्क्वॉड असणार आहे, त्याच्यामध्ये तीन शिफ्टमध्ये काम करत असणार. अ, तर तिथंही काही पब्लिकला सी विजिल थ्रू या पब्लिक थ्रू इन्फॉर्मेशन आलं तर तिथंही नक्की रेड होईल. एकंदरीत अ, जे इलिगल दारू विक्री असतील या अ, बाकी पैशाचं वाटप या आणखी काही वस्तू वाटप करत असणाऱ्याचं इन्फॉर्मेशन आलं तर नक्की हे दोन्ही टीम सक्षम अ, जे सी विजिल या का कुणा थ्रू कंप्लेंट आलं की असं काही ऑनलाईन माध्यमातून कंप्लेंट होत आहेत, ते आम्ही व्हेरीफाय करू. अ, त्याच्यासाठी आमचं सायबर टीम्स आहे, ई ओ डब्ल्यूचं टीम्स आहे आणि खास करून एक्सपेंडिचर टीम आणि इन्कम टॅक्स डिपार्टमेंटसोबत आम्ही कॉर्डिनेशन करून एकाच अकाउंट टू मल्टिपल अकाउंटमध्ये पैसे जात आहेत असं काही अ, आलं तर आम्ही ते नक्की इलेक्शन एक्सपेंडिचर टीमला आम्ही इन्फॉर्म करू.
सर, धाराशिव कारण रेल्वेनं पण बरंचसं दळणवळण होतं जिल्ह्यात.
बरोबर आहे, सगळं अ, सगळीकडं आमचं टीम असणार. प्रत्येक अ, आता इंटर स्टेट, इंटर डिस्ट्रिक्ट बॉर्डर्सवरती आमचं टीम असणार, फिक्स पॉईंट असणार, बाकी फ्लाईंग स्क्वॉड असणार आणि अ, वेळेवर आमचं अ, प्रत्येक बसस्टँड असतील, रेल्वे स्टेशनला पण आमचं टीम कार्यरत असणार.
सर, आंदोलनाचे काय आव्हान असणार आहे, काय आव्हान केलं जाणार आहे एकूण आंदोलकांना सगळ्या?
आमचं पोलीस टीम आता आम्ही त- प्रत्येक ठिकाणी शांतता मीटिंग घेत असतो. कोणाला आंदोलन करायचं ते शांततेने करायला पाहिजे, बट जे मर्यादा अ, व्य- उल्लंघन केलेले आहे या लॉचं, लॉ अँड ऑर्डर मेंटेन नाही केलेलं आहे, तर नक्की अ, त्याच्यावरती ॲक्शन होईल. बट असं काही अ, काही इश्यूज असं दिसत नाही.
ठीक, चलो, ओके.